सुनीताबाई, मी तुला ओळखत नाही, तू मला ओळखतस नाही. हालेलुया. देव सांगतो तू या साईडने आलेला, इकडनं कुठून आले? त्याला जय जय. Hallelujah, hallelujah. परमेश्वर प्रभू येशूच्या आत्मा सांगतो, देव सांगतो जे तुझे पोटात दुखत आहे. खरं आहे का खोटं? खरं आहे. त्याला जय जय. हालेलुया. तुला लवकर झोप लागत नाही, तू फार टाइमचा विचार करतोस आणि हे तुझं गरम पडते, गरम होतं असं देवाचा आत्मा सांगतो. बाई खरं आहे की खोटं? खरं आहे. त्याला जायचं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. बाई हा भाग जो आहे हा तुझे दुखत आहे. खरं आहे खोटं? कोणी कशी दुखत आहे? त्याला जायचं आहे. बरोबर आहे का नाही? खरी गोष्ट आहे. Hallelujah, hallelujah. इथून इथपर्यंत हा पण तुझे दुखत आहे. खरं आहे बाई? तुला तिडीक मारत तरी लघवीला गरम होत होता बाई, असं देव सांगतो. बाई खरं आहे का? हालेलुया. तुमच्या घरामध्ये सुख शांती नाही आहे बाई, तुमचा गाज होत आहे. दोघाले का एकटी चालेल? कुठे आहे वो फलो? बाईचा नवरा कुठे आहे? नाही. देवाचा आत्मा सांगतो, परमेश्वर सांगतो की तुला राग येते, राग रग असं देव सांगतो. म्हणजे खरं आहे खोटं? खरं आहे की खोटं? खरं राग येते, त्याला द्यायचं. हालेलुया. एक वेळा तू पडला होतास आणि तुझे दुखत होता. एक वेळा तू पडलास, तुझे दुखत होता, इकडे दुखत होता, इकडे दुखत होता. कुठे दुखत होता? कुठे दुखत होता? त्याला द्यायचं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. भाऊ एक वेळा जाता जाता, रस्त्याला जाता जाता तुझं मनात विचार बदलून गेला आणि तू बसून पडलास, घाम पण आला. तू चालत जात असताना तू विचार करत होतास आणि तुझ्या मनात रग निर्माण होते, रग, राग. तुला आठवण होते? गेली वर्षाची गोष्ट आहे.
एक बांधवले आहे आणि बांधवलेवर जात असताना एक इनाचं झाड आहे. बघा, तुझ्या शेतावर जात एक बांध आहे, बांध, आणि बांधाचे कडून इनाचं झाड आहे आणि लांब एक काजूचं झाड आहे. आहे की नाही? आहे की नाही? टाळ्या जायचं आहे. हालेलुया. आणि काजूच्या काही थोडे दूर देवाचं ठिकाण आहे, माहित ना? दगड ठिका झाड आहे, त्याचे समोर काजूच्या झाडाच्या समोर लांब आहे जरा ठिका, देवाचा ठिका किती लांब आहे तिथून? वय आहे. हा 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 तुमच्या घरातीतला गोष्ट, तुमच्या शेताची गोष्ट सांगतो. काय सांगतात त्याला? तू आता नाव काय सांगितलं? तुझं गाव वांगरचोला. तुमचं शेत आहे, लक्षात ठेव, तुमच्या शेतावरची ही गोष्ट आहे. आणि जिथे काजू आहे, काजूच्या खालती भागात एक पेढी आहे, पेडका माहित ना? भात आवता ते आहे की नाही? आहे की नाही? आहे. आता काजूची पेढी आहे खालती, काजू वरती आहे, आहे की नाही? खरं आहे की खोटं? आणि हा भाग देवाचा ठिका आहे. चेडा माहित ना? चेडा वसतात ते माहित की नाही? आहे की नाही? आहे की नाही? असेल तर सांग, नसेल तर नको. आहे, खरं आहे. ठिका ठिका सांगतो, माहित ना? दगडी बसत ते आहे की नाही? आहे ना? मग टाळा जाऊ, खरं आहे. हालेलुया. भाऊ, हे का लक्षात ठेव की जा परत तुला एक देव इशारा देणार नाही, तुझं उंगणार नाही. बघा, मधले शेतात भात दिसते पण उतारा येत नाही. आवतच ना की नाही आवत? तू आवत नाही, आवत नाही. ते कोणाचं, कोण आवत ते? तू लावतोस पण आवत नाही. हालेलुया. हे तुला तू कळणार नाही, समजणार नाही जर तुला इशारा दिलाच नाही. तुम्ही अनुभव घेतलेला आहे, अनुभव आहे ते खरं आहे खोटं? हालेलुया. हे तुम्हाला जागृत होण्यासाठी, कारण तुम्ही जीवनात कंटाळलेले आहेत, आहे की नाही? तुम्ही जीवनात कंटाळलेले आहेत, सुख शांती नाही. कधीही राहील तुझं मन बदलून जाईल, कधी प्रेमान असते, कधी गाज होते. असं तुमच्या कुटुंबात तुमचं चालते, असं देव सांगतो. हे खरं आहे खोटं? खरं आहे खोटं? Hallelujah, hallelujah. हे कुटुंबिक आहे, जा परत तुम्ही उंगनत नाही ता परत देवाची बंधना, सैतानाची बंधना देव तोडू शकत नाही. Hallelujah, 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 hallelujah. आज तू जास्त प्रार्थनेला जाणार नाही, तू गेल्यावर थोड्या वेळेला कुठे, नाही तर जात नाही. खरं आहे खोटं सांग? खरं आहे खोटं? खरं आहे? त्याला जायचं आहे. Hallelujah, hallelujah. बाई, तुझे पायाखाल गरम होत होता, आग होत होती. खरे आहे का खोटं? हालेलुया. ही मुडपार तुझे भार येत आहे कधी कधी. कोणते मुडपार येतं? त्याला जायचं आहे. हालेलुया. आज तुम्ही देवाकडे आलेले आहेत, तुम्ही परमेश्वराकडे आलेले आहेत. दुःख परमेश्वर काढणार आहे. तुमचे बंधन आज परमेश्वर तोडून टाकणार आहे. सैतानाचे बंधन परमेश्वर तोडून टाकणार आहे. आज तुम्हाला परमेश्वर आझाद करणार आहे. विश्वास ठेवणार येशूवर? कारण देव सांगतो, तुम्ही जास्त देवाकडे गेलेले नाही, तुम्ही येशूमध्ये जास्त गेलेले नाही. हालेलुया. तुम्ही जातात की नाही येशूकडे? आमगावला पण कधीपासून नाही, नवीनच. खरं आहे का खोटं? टाळा जायचं. तेच सांगतो की परमेश्वर प्रवेश सांगतो की तुम्ही कधी जात नाही, नवीनच आहे, पण तुम्हाला आज देव आजार मुक्ती देणार आहे, तुमची दुष्टता करणार आहे, तुम्हाला पैसे पुरवठा होणार आहे. पैसे भाऊ, पैसे तर तुझ्या हातात पुरवठा होत नाही होता, म्हणून हे पैसे घेते आणि तू लगेच झगडा करतोस. मग आता का नाही? खरं आहे खोटं? टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah. देव परमेश्वर तुम्हाला आजार मुक्ती देणार आहे, आज तुमचं तारण करणार आहे. तर ईश्वर विश्वास ठेवाल का? ईश्वर विश्वास ठेवशील बाई? ईश्वर विश्वास ठेवशील? विश्वास आहे? टाळ्या वाजवायचा आहे. हात जोडा. धन्यवाद येशू बापा, तू महान परमेश्वर, अद्भुत कार्य करणारा प्रभू येशू बापा, तुझा प्रभू. या वायत पवित्र देवदूतात कंपन झालं, झाकून घे बापा, कोणती स्थापन पड लागून लागले दुष्टता या क्षणी प्रभू येशू काढून टाक. टच.